तुम्ही जर कंटिन्युअस इंडियन टॉयलेट वापरताय तर तुमचा अपानाचा वेग म्हणजे मल बाहेर येण्याचा जो प्रकार आहे तो इझी होणार आहे, पण सकाळी लवकर उठायचं आहे त्यासाठी पण.
हां.
पण तुम्ही जर उशिरा उठताय, नऊ वाजता, दहा वाजता, अकरा वाजता उठणार आहात, तर बऱ्याच वेळा त्या लोकांना पुढे जाऊन पाईल्स, फिस्चुला, फिशरसारख्या आजारांना आमंत्रण देतात ते लोक, त्याच्या पुढे जाऊन त्यांना बीपी आणि डायबिटीस सारखे त्रास होतात. तुम्ही इंडियन टॉयलेट वापरताय त्यामुळे तुमच्या स्नायूमधली मोबिलिटी वाढणार आहे.
हां.
तुम्ही जर कमोड वापरताय, हाफ स्क्वॉटमध्ये बसून टॉयलेटला बसताय, एक तर कुथावं लागतं, जोर द्यावा लागतो, संडास बाहेर येत नाही, त्याच्यामुळे बऱ्याच वेळा मल आतमध्ये राहून कुजतो आणि त्यातनं पुढे जाऊन कुठेतरी हर्नियाचा त्रास, कुठेतरी पुढे जाऊन फिशर, फिस्चुलासारखे आजार वेगवेगळे निर्माण होतात.
ओके.
तर एक लक्षात घ्या, इंडियन टॉयलेट तुम्ही जेव्हा वापरताय तेव्हा खाली वाकताय, परत उभे राहताय, बसताय, ज्या पद्धतीने आपण खाली बसतो त्या पद्धतीने मोबिलिटी त्या स्नायूंची वाढणार आहे, बोनची वाढणार आहे आणि त्याच्यामुळे स्ट्रेंथ तयार होणार आहे.
हां.
पण एखादा अवयव देवाने दिला आणि तुम्ही त्याचं वापरणं बंद केलं, तो अवयव तुमचा निकामी होत जातो कालांतराने.
ओके.
मला सांगा, आपली मनुष्यालाही शेपूट होती, त्यांनी वापरली नाही, ती काय झाली, गेली निघून.
हां. गेली. हो.
तसं आपण खाली बसणं जर वापरलं नाही तर आपले गुडघे हे टाईट होत जातील आणि भविष्यात त्याच्या आजूबाजूला पाणी साठेल किंवा पूर्ण तुम्हाला बसणंही अशक्य होऊन जातं मग.